पटकन घ्या, आंगडे खोलन पटकन घ्या.
हो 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 बिग साईज, खतरनाक.
One two three.
One two
three. जाईली जाईली आ बादशाह.
काय
वरती बघ. नर आहे ना?
नर हो या नारी, मैं हूँ सब पे भारी. ओ my God, हे देखो बिग साईज. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर ह्या व्लॉगमध्ये आपण आज आलो आहोत श्रीवर्धनला, म्हणजेच वैभवच्या गावी आणि मयूरच्या गावी. तर वैभवला तुम्ही ओळखतात, मयूरला पण गोव्याच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर आज आपण आलो आहेत वैभवच्या गावी आणि आपला मस्त प्रोग्राम असणार आहे की आप खेकडे पकडायला जायचं आहे. तर आपण किती वाजता निघायचं खेकडे पकडायला?
तरी साडेपाच सहा पर्यंत निघाल.
तर आपल्याला मित्रांनो आत्ताच आपण आलोय वगैरे, जरा जेवूया वगैरे आणि साडेपाच सहाच्या नंतर आपण म्हणजे खेकडे रात्रीच निघतात ना, थोडासा अंधार झाल्याच्या नंतर म्हणजे नऊ साडेनऊच्या
म्हणजे थोडा अंधार आला.
नऊ नऊ दहा पर्यंत निघू आपण.
आसपास आम्ही निघू. तर चला भेटूया रात्रीच. तर फायनली मित्रांनो रात्रीच्या नऊ वाजता आम्ही निघालो आहोत खेकडे पकडायला. तर आता वैभव आपल्याला सांगेल कुठून जायचंय आणि कसं जायचंय.
मी सांगणार आहे.
आता मयूर
मयूरला माहिती आहे, सॉरी मयूर सांगेल आपल्याला. बोल मयूर.
आता जाऊया, चल मग दाखवतो.
<laughs> त्याला पण त्याच्या पाठीपाठी जाऊया आपण, कारण की रस्ता त्यालाच माहिती आहे.
सांग सांगतो.
दोन दिवस अगोदर त्यांनी खेकडे पकडून आणलेले. तर मित्रांनो हे बघा, हे खेकडे असे बाहेर फिरतात. तर हा दुसरा खेकडा आहे, आपल्याला काळे चिंबोरी पकडायची आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हा गवत खातोय, दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो अशा प्रकारे खेकडे रात्रीचे बाहेर पडतात आणि ते घाबरत नाही, त्यांना दिसतच नाही त्यांच्या डोळ्यावर टॉर्च मारल्यावरती. तर आपल्याला ह्याच संधीचा फायदा उचलायचा आहे आणि आम्ही तीन सवंगडी निघालोय, मयूर, वैभव आणि मी. तर आम्ही चाललोय मित्रांनो. काळोख बघा केवढा आहे. मयूर आपल्याला पुढे गाईड करतोय. तर हे बघा असे खेकडे बाहेर येतात, ते बघा, हे बघा मित्रांनो किती खेकडे बाहेर आलेत रात्रीचे. तर मित्रांनो इकडे आता पाण्याचा आवाज यायला लागलेला आहे. हा एक पूल आलेला आहे, ह्या पुलावरून आपण चाललोय. अच्छा इकडून जायचं आपल्याला,
आपण किती पकडतो?
एक काठी घे रे.
तर चला दे एक काठी मला.
थांब थांब थांब.
तर हे बघा मित्रांनो, आल्या आल्या मयूरला एक खेकडा भेटलेला आहे. हा बघा, दाखवा मयूर पुढे. हा बघा, पिशवीत टाक आता. पहिली भवानी झालेली आहे. चला पुढे.
आवाज नाही जोरात केला.
व्हिडिओ काढा.
शांत होईल.
गेली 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 गेली, सोड, गेली गेली. बिलात हात नको टाकू.
जा जा. तर समोरच एक खेकडा आहे, पकडला पकडला ना. तर हा बघा, मगाशी एक खेकडा मिस झाला आपला, टाकला. चला पुढे जाऊया अजून. हे तिसरा खेकडा भेटलाय, तिसरा खेकडा
लाईट नाही.
तर भेटली आहे मयूरला. बघू, चांगली आहे रे. अशा प्रकारे चार खेकडे भेटलेत. मोठी आहे ना. झाडं झुडपं पण आहेत, जरा बघून चालावं लागतं. मोठी आहे. वा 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 वा, चांगली साईज आहे, मीडियम साईज आहे. हे हो, डिस्ट्रॉय इन सेकंड.
सॉरी.
कुठे कुठे आहे का? हा हा चालू
पकडू टॉर्च? टॉर्च पकडू.
आहे ना.
गेली, मध्ये गेली.
कुठे गेली? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, हळू हळू हळू. भेटली.
आजा मेरी बन्नो.
धन्नो, मोठी साईज आहे मित्रांनो. हे बघा, दगड बिगड पण उचललाय.
वा.
तर अजून एक भेटली आहे मित्रांनो. कुठे गेली? गेली बिळात गेली काय?
बिळाच्या एकदम कॉर्नरला बसली.
आहे का इकडे? तर अजून एक भेटली इकडे. पहिली वाली गेली, ही दुसरी वाली आहे.
थांब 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 थांब.
दाखव दाखव असं जरा. हे बघा, मादी आहे वाटतं ती. हे बघा मित्रांनो, भेटली बाय, पकडली. दाखव दाखव, बिग साईज,
थांब थांब. वरती आलेली मग अशी एक.
खतरनाक. आता इथून थोडा भेटायला चालू झालेत इकडे.
Is not खेकडे.
भेटली भेटली मित्रांनो, हे बघा.
काय तुला?
तर मित्रांनो हे बघा, इथे एक खेकडा आहे, तर भेटलेला आहे हा बघा, ओपन. तर मित्रांनो भेटली आहे मयूरला अजून एक बादशाह भेटलाय बोलतो, म्हणजे मोठी भेटली आहे.
बादशाह
Big size, big size, big size.
Size.
हे बघा, एकच नंबर.
त्याच्या अगोदर काय करायचं ते कर.
तर कुठे हे बघा मित्रांनो, चिंबोरी. तर हे बघा, मस्त अशी चिंबोरी. ओपन कर रे बाबा आपला पिटारा, जा अंदर.
नाही, आंगडे खोलून पटकन घ्या, आंगडे खोलून पटकन घ्या. ते तुम्हाला
हो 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 हो, बिग साईज, खतरनाक
One two three.
वन टू थ्री.
खतरनाक खतरनाक, बिग साईज, बिग साईज. तिब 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 तिब,
नर आहे, नर आहे,
दाखव दाखव.
नर आहे ना.
नर हो या नारी, मैं हूं सब पे भारी. ओ my God, ये देखो बिग साईज.
आईच्या खाला भेट प्रदीप.
ही बघा अजून एक चिंबोरी. धबाक, ये पकड लिया. ओ my God, हे धर धर. बघा, क्रॅम्प यायला लागला मला पण पायाला. तर भेटलेली आहे एक चिंबोरी. दाखव, मोठी साईज आहे.
हम्म
हे बघा.
हम्म हम्म
तर टाक वैभव, पकड हे जरा, ओपन कर. खाली आहेत सगळे.
हम्म हम्म.
ओपन हे पकड. मित्रांनो, अंधारात काय जास्त शूट करता येत नाहीये, तरी जेवढं शूट होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आपण पुढे जाऊया अजून. तर मित्रांनो, एक खेकडा दिसलेला आहे बघा, बिग साईज आहे बघा, बिग साईज. हे बघा मित्रांनो, बिग साईज. चला आपण त्यात टाकूया गोणीमध्ये आता. हे आपले सवंगडी पुढे चालले आहेत, दिसत नाहीये. तर मित्रांनो, आम्ही एका व्हाळामध्ये म्हणजे ओढ्यामध्ये जाऊन आलो तिकडे, ते एवढे खेकडे पकडलेत. आता हे याच्यात पलटी करणार आहे, अजून परत जायचं आहे आपल्याला, त्याच्यात पलटी करून दाखवतो. तर हे बघा पहिले केवढे आहेत खेकडे ह्याच्यामध्ये. आता हे पलटी करतो मी. मेला वाटतं खेकड्याचा, पलटी करून दाखव ना.
हा, झाड झाड हे.
तर हे बघा मित्रांनो, किती खेकडे आहेत.
मी पाईप नाही टाकलं ह्याच्यात पिंपात. सकाळी उशीर झाला उठायला, तर पाणी नाही भेटणार. अमनचा फोन आलेला,
अमानचा काय बोलला?
म्हटलं गेल्या खेकडे पकडायला.
चला आता निघूया परत खेकडे पकडायला.
श्रीवर्धनवरनं कलेक्ट केलंय.
हे काय आलं अंगावरती. तर चला पटापट पटापट दुसऱ्या वाळाला जायचं आपल्याला. हा चालू कर.
अरे नाही नाही नाही, जाणार ती.
थांब थांब थांब, खतरनाक आहे रे. वैभव वैभव
नाही बाबा.
हे बघ, एक मिनिट, एक सेकंड एक सेकंड, पकड ना कॅमेरा पकड.
काय करू मी?
तू पकडतो? हम्म, सोड दे. बिग साईज मित्रांनो, हे बघा.
बस.
टायमात तर मस्त आहे.
काठी टाक, काठी टाक, होलाची तर काठी टाक, होलाची तर काठी टाक.
ते टाक.
होलाची आतमध्ये जाईल ती.
हा,
चल, पाच रुपयाची.
आवाज गेला तरी हात नको टाकू, अंगडात बाहेर आहे. हातच टाक नाही मला ना याला चावा घ्यायची लय खात आहे ना.
काठी टाक ना, काठी टाकायचा चान्स आहे. काठी टाक, काठी टाक, काठी टाक, होलाची तर काठी टाक. अरे होलाची तर काठी टाक.
जाईल जाईल. आ बादशाह.
ए, ए, कुठली पद्धत आहे तुझी प्रदीप?
पकडली फायनली. बघ,
ही योगी कोणती पद्धत आहे पकडायची रे?
भावा, पाच रुपये जिंकलो.
this is my style.
काय माय स्टाईल?
खोलते.
तरंग
प्रदीप दा, इथं
हा
तरंगली गायब.
बघ, वरती बघ.
काय?
मी तर बोलतो आता याची करंगळी गायब होती.
मी पण तेच माय स्टाईलच्या नादामध्ये.
तर मित्रांनो, हा बघा खेकडा पिल्ल टाकतोय.
कॅपॅसिटी लो होत चालली, म्हणजे अशी अवस्था की बॅटरी अशी होती गाडी कमी होत चालली.
झोपलेला काय? हाय खेकडे बुवा, सॉरी फिमेल आहे.
आम्हाला तर
तर मित्रांनो, आपण ह्या दुसऱ्या व्हाळाला पण आलेलो. इकडे खेकडे बघितले पण थोडे कमी भेटले. तर आता आपण चाललोय घरी. खूप वेळ झालाय आता, अकरा वाजून गेले ना,
ओके बस.
अकरा का साडे अकरा झालेत. तर आता आपण निघूया घरी. चला घरीच भेटूया, घरी भेटूया घरी.
Good night.
हा बघा Mayur आणि हा वैभव.
Okay, bye. Good night. Sweet dream. Take care.
तर चला घरी भेटू. तर फायनली मित्रांनो आपण घरी आलेलो आहे. चेक केले, सहा चिंबोरे आहे त्याच्यामध्ये खेकडे. तर आता हे आपण त्याच्यामध्ये पलटी करूया. हे बघा आपला खजाना दिखाव, कसल्या भारी मोठ्या मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या पकडल्यात आपण. आपण पलटी करूया याच्यात.